मनोज मित्रा यांच्या सज्जानो बागान कादंबरीवर आधारित नारबाची वाडी हा फिल्म फार्म निर्मित आणि आदित्य सरपोतदार दिग्दर्शित मराठी चित्रपट 20 सप्टेंबरला महाराष्ट्रभर प्रदर्शित होत असल्याचं आदित्य सरपोतदार यांनी सांगितलं. उलाढाल, सतरंगी रे या वेगवेगळ्या आशयांच्या चित्रपटातून दिग्दर्शक आदित्य सरपोतदार यांचं दिग्दर्शन पाहायला मिळालंय. कोकणातलं जीवन मांडताना गुरु ठाकूर यांच्या लेखणीनं त्या परिपक्वतेचं दर्शन घडवलं आहे, असं सरपोतदार यांनी सांगितलं.
फाटक्याला नारबा म्हणतात. ही वाडी या फाटक्याचीच आहे.
उरफाट्या गावाचा उरफाटा चाळा, पिंडाचा इथे कवळ्यावर डोळा.
त्यामुळे आम्हाला एक कोकणात अशी गावं हवी होती की ज्यात डांबरी रस्ते नाही आहेत, जिथे लाईट पोल नाही आहेत, जिथे फारच शहरीकरण झालं नाही. आणि अशी शोधाशोध करत करत आम्ही शेवटी मग कुडाळापाशी बसलो आणि कुडाळजवळ आम्हाला एक मुणगी नावाचं गाव सापडलं. ती शोधाशोध करता करता एक खूप अनेक किस्से घडत होते. मग आम्ही असंही झालं की एक वेगळ्याच लोकेशनवर जात असताना गाडी बंद पडली आणि मग थांबून इतर काहीतरी चांगलं दिसतंय इथे म्हणून ते आत जात जात आम्हाला ती नारबाची वाडी सापडली. तर असे काही काही घटना घडल्या ज्यात आम्हाला ती लोकेशन सापडत.
या चित्रपटासाठी दिलीप प्रभावळकर, मनोज जोशी, निखिल रत्नपारखी, किशोरी शहाणे इत्यादी तगडी स्टारकास्ट असून कोकणी जीवनाचा साक्षात अनुभव या चित्रपटातून घेता येईल असं मत सरपोतदार यांनी मांडलं.